यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व समाजाप्रती प्रेम असलेले, समाजाची जाणीव असलेले सर्व सुज्ञ नागरिक. मागच्या वर्षी देखील मी या प्रोग्रामला उपस्थित होतो. तसं मी बघितलं एवढ्या म्हणजे माझ्या सर्व्हिसमध्ये पहिलं एक मला नारायणगाव असं दिसलं की इथं स्वामी विवेकानंदांची जयंती साजरी केली जाते. बाकी शाळेत वगैरे मी ऐकायचो बाबा हे स्वामी विवेकानंदांचं वगैरे, परंतु हा साजरा करणारा एकमेव मी इथं नारायणगावमध्येच बघितलं. परंतु बाकी कुठं अशा पद्धतीने फोटोला वगैरे आपल्या शाळेत किरकोळ एक हे म्हणून केलं जातं, परंतु अशा प्रकारची स्वामी विवेकानंदांची मूर्ती आणि म्हणजे एवढं व्यवस्थित इथलं मॅनेजमेंट निश्चित तुमचं खूप चांगलं आहे. आणि आयुष्यभर हा जो बारा जानेवारीचा जो कार्यक्रम आहे इथं, तो माझ्या आयुष्यभर स्मरणात राहील. दोन्ही व्यक्तिमत्व बघितली तरी एक व्यक्तिमत्व असं आहे की राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं आणि आपल्या संपूर्ण हिंदुस्थानमध्ये शिवस्वराज्य स्थापन केलं. तो कालावधी बघितला तर अतिशय कठीण कालावधी होता. कुणीही अशा प्रकारचं मुघलांच्या, औरंगजेबांच्या यांच्या विरोधात जाऊन कुणीही प्रकारचं असं धाडस करायला ज्यावेळेस तयार नव्हतं, अशा कालावधीमध्ये ज्यांच्याकडे पुरेसं मनुष्यबळ नव्हतं, पुरेसं शस्त्र नव्हतं, म्हणजे ज्या काही सुविधा आवश्यक होत्या त्या आवश्यक सुविधा नसताना देखील आपण कसं म्हणतो की शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्या घरात, अशी परिस्थिती असताना त्यावेळेस सुद्धा अशीच परिस्थिती असेल, परंतु त्यांनी स्वतःच्या पुत्राला अशा प्रकारे घडवलं की आपण आता त्यांच्या पावलावर पाऊल देऊन पुढच्या कितीतरी पुढे घड म्हणजे पिढ्या आपण या ठिकाणी घडताना बघतोय. आणि आपली शिवजन्मभूमी आहे ज्याची सुरुवात आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ल्यापासून झाली, तर निश्चित आपल्याला खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपण सगळे तर खूप नशिबान आहे, तुम्हाला सांगायला छाती ठोकून आम्ही शिवजन्मभूमीत जन्म घेतला आणि आम्ही इथले शिलेदार आहोत म्हणून. आणि आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला इथं या ठिकाणी नोकरी बजावण्याची संधी मिळते. तर खरंच त्यावेळेचा कालावधी खूप कठीण आहे.
आणि आता आपल्याला शिवाजी जन्माला नाही घालता आला तर चालेल, पण त्यांनी जी काही या ठिकाणी पायवाट घालून दिलेला आहे त्या पद्धतीने आपली मुलं त्यांना चांगलं वळण लावलं, त्यांना चांगले संस्कार दिले तरी निश्चित तुम्हाला सांगतो खूप चांगलं काम आपल्या होणार आहे. समाजाच्या प्रती काही ना काही देणं आपलं लागतंय हे प्रत्येक माणसाने जर डोक्यात ठेवून त्या पद्धतीने वागलं तर निश्चित समाजामध्ये खूप चांगल्या गोष्टी होतील. आपल्या इथं लाखो लोक आहेत, करोडो लोक आहेत, त्यांच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहे, भरपूर त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कमवतात. परंतु आपण ज्यावेळेस आपल्याला देवाज्ञा जवळ येते त्यावेळेस आपल्या मनामध्ये कुठंतरी आपल्याला स्वाभिमान वाटला पाहिजे की मी समाजासाठी काहीतरी केलं. बरोबर आहे. कोण डॉक्टर असतील तर डॉक्टरांनी बाबा कधीतरी समाजामधल्या जे गरीब गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी कॅम्प आयोजित करावा. बरोबर आहे. कुठंतरी त्यांच्यासाठी मोफत ऑपरेशन करावं. कोण यामध्ये समाजामध्ये कोण जे चांगल्या पदावरती असलेले पदार्थ तहसीलदार असतील, पोलीस अधिकारी असतील, तर त्यांनी आपल्या सेवेचा काही भाग काही भाग समाजासाठी निश्चित घालवला पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही तर असं बघितलंय की आता आमचेच अधिकारी बघा, आमच्या गावातले जेवढे अधिकारी, आम्ही दरवर्षी ठरवलं तर आम्ही एक वर्षी पाच लाखांची लायब्ररी सहज बनवली. एक वर्ष आमची शाळा गावातली जिल्हा परिषद शाळा डिजिटल शाळा करून टाकली जवळजवळ. त्याच्यामध्ये आम्ही तर पार्टिसिपेट झाला, पण आमचे म्हणजे तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की आता आमचा दहावीतला ग्रुप आहे, तर त्या डिजिटल शाळेसाठी बाबा प्रत्येकाने कॉन्ट्रीब्युशन करायचं ठरलं. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कॉन्ट्रीब्युशन केलं. तर समजा मी दहा हजार केले, माझ्या बाकीच्या मित्रांनी जसं जशा पदानुसार कोणी पाच हजार केले. तर आमच्यामध्ये एक ट्रक चालक आहे, ट्रक ट्रकवरती तो चालक आहे, त्याला दहा हजार रुपये महिन्याला पगार आहे, तर त्यांनी पाचशे रुपये दिले. परंतु त्याचं कॉन्ट्रीब्युशन आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त होतं पर्सेंटेजचा विचार केला तर. तुमच्या लक्षात आलं का? पर्सेंटेजचा विचार केला तर म्हणजे देण्याची मानसिकता असणं खूप गरजेचं आहे की ह्या शाळेने आपल्याला घडवलं आणि त्या शाळेचा आपल्याला काहीतरी देणं आहे म्हणून प्रत्येक जण या ठिकाणी. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो एक जवळ त्याच्यामध्ये जवळजवळ एक दहा बारा लाख रुपये खर्च झाला सहज तो म्हणजे जमा झाला, एवढी मोठी वर्गणी सहज जमा झाली. आणि आता त्याचा फायदा होतोय की दरवर्षी स्कॉलरशिप मध्ये आमच्या त्या जिल्हा परिषदची मुलं बसतात दरवर्षी. म्हणजे आपल्याला कुठेतरी बाबा जास्तच आपल्याला नाही करता आला, पण एक ठराविक आपल्या आयुष्यातला हिस्सा आपण काढला तर समाजासाठी निश्चित आपल्याला प्रत्येकाला शिवाजी बनायचे म्हणजे काय बनायचं आहे, स्वराज्य स्थापन करायचं म्हणजे काय, तर आपल्या समाजामध्ये चांगल्या गोष्टी घडवून आणायच्या, त्यासाठी आपला कुठेतरी खारीचा वाटा असावा हे खूप महत्वाचं आहे. आता एक मी परवा मागच्या एक दोन चार दिवसापूर्वी बोरवाडीच्या एका जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलो होतो, तर एवढी जबरदस्त चौथीपर्यंतच्या पाचवीपर्यंतच्या मुलांना एकशे वीस पर्यंतचे पाढे येत होते.
हा, आणि अंगणवाडीच्या मुलांना पंधरा पर्यंत पाढे येत होते. म्हणजे विचार करा, जे तिथले शिक्षक दोनच शिक्षक आहेत, विशेष म्हणजे दोनच शिक्षक आहेत. मग बघा, शिक्षक आहे तर आपलं समाजाप्रती काहीतरी देणं आहे म्हणून ते एवढं एक्स्ट्राचा वेळ देत आहेत, एक्स्ट्राचा तिथं टाइम देत आहेत, एक्स्ट्राचा आपल्या आयुष्यातला कुटुंबासोबत जो वेळ घालवायला पाहिजे तो वेळ त्या मुलांसाठी देत आहेत. म्हणून हे आपल्याला कुठेतरी निश्चित तुम्हाला सांगतो त्याचं ते मुलं तर तबला वाजवण्यामध्ये, पेटी वाजवण्यामध्ये एक्सपर्ट, त्या मुलांचा तुम्हाला सांगतो डान्समध्ये ती मुलं एक नंबरला, कितीतरी पुरस्कार प्राप्त झाले त्या मुलांचं. म्हणजे वक्तृत्व एवढं जबरदस्त, इंग्लिश मुलांचं एकदम चांगलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर वाटलं की बाबा शिक्षक झाल्यानंतर शिक्षक तर शिक्षकाच्या हातात भरपूर गोष्टी आहेत. तर आपल्याला स्वराज्य स्थापन करायचं किंवा शिवाजी घडवायचा म्हणजे काय, प्रत्येक माणसाने आता तलवार हातात घेऊन लढायचा असा अर्थ नाही, तर प्रत्येक समाजासाठी बाबा चांगलं काहीतरी आपल्याला आपल्या नित्याच्या ह्याच्यामधून करता आलं पाहिजे. तिथं बरीच शाळा अशी बघितली की तिथं बरेच शेतकरी असे होते की त्यांनी त्या शाळेसाठी खूप सारी मदत केलेली आहे. म्हणजे कोण कोणी कॉम्प्युटर शाळेला फ्रीमध्ये दिलेले आहेत, नर्सरीवाले कोण होते त्यांनी, कोणी बाबा शाळेला रंगरंगोटीला दिलेले आहेत, कोणी शाळेतल्या मुलांना खेळणे दिलेले आहेत, कोणी फरशा बसवायला मदत केलेली, कोणी कंपाऊंडसाठी मदत केलेली आहे. तर अशा पद्धतीचं खूप चांगलं म्हणजे काम या ठिकाणी हे करतं. आणि आम्ही दरवर्षी, मी मागच्या वर्षी पण सांगितलं का मी जिथे जाईल तिथे सांगतो की मी माझ्या सर्व्हिसमधला माझ्या दर महिन्याच्या पगारातला मी एक वीस टक्के रक्कम मी गरिबांसाठी निश्चितपणे काढून ठेवत असतो. का तर तुम्हाला सांगतो, आता आमचे आई वडील पूर्ण अशिक्षित आहेत, म्हणजे बिलकुल शाळेमध्ये गेले नाहीत, परंतु त्यांनी आम्हाला खूप चांगले संस्कार दिले आणि आम्ही गरिबी काय असते ती खूप जवळनं बघितलेली आहे. त्यामुळं आपण जर हे केलं नाही तर मग आपल्यामध्ये आणि बाकीच्यांमध्ये काय फरक आहे. तर खूप चांगलं म्हणजे आमच्या आई वडिलांनी जे काय संस्कार दिले त्याचा एक आपण हे म्हणून गडचिरोलीमध्ये मी गरिबी काय असते बघितली. आपला महिन्याचा पगार आमचा जवळजवळ एक लाखाच्या आसपास आहे. त्या माणसांचं गडचिरोलीतल्या संपूर्ण कुटुंबाची उलाढाल पंचवीस हजारामध्ये ते पूर्ण अख्खे त्यांची पूर्ण वर्षाची उलाढाल होती. त्याच्यामध्ये त्यांचा आजारपण, सण, उत्सव, त्याच्यानंतर काय त्यांच्या शेतीचा खर्च, शाळेचा मुलाचा खर्च, पंचवीस हजारामध्ये सगळं भागवतात. त्या लोकांकडे बघितलं एवढं समाधानी वाटतं. तर देवाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. हा, तर आपलं समाजाप्रती काहीतरी शंभर टक्के देणं आहे. त्यामुळे दरवर्षी आमच्या गावातून, मी मागच्या वेळेस पण आपल्याला सांगितलं की आमच्या गावातून दरवर्षी म्हणजे जे अधिकारी आम्ही तयार करण्यासाठी दरवर्षी आम्ही प्रयत्न घेत करत असतो. त्यामध्ये आता कितीतरी लोक असे पण आहेत की त्यांची पात्रता, आर्थिक पात्रता नाहीये की ती बाबा पुण्यासारख्या ठिकाणी येऊन लायब्ररी लावतील, क्लासेस लावतील आणि ते अभ्यास करतील पुस्तक घेऊन. परंतु आमचा ऑफिसर क्लब तेवढं मेहनत घेतोय आणि त्या गरीब मुलांना आम्ही दरवर्षी तेवढे खर्चाला पैसे वगैरे सगळे कॉन्ट्रीब्युशन करून देतो. त्यामुळे ती गरीबातली पोरं ज्याची बौद्धिक क्षमता आहे परंतु आर्थिक क्षमता नाही तिथं जाऊन शिकायची, त्या लोकांसाठी दरवर्षी आम्ही कॉन्ट्रीब्युट करतो. खरं सांगतो, दरवर्षी दोन तीन दोन तीन आमचे अधिकारी वाढत चालले. आता जवळजवळ संख्या पंचवीस डावलून गेली.
तर निश्चित म्हणजे हे म्हणजे आमचं झालं म्हणून नाही, पण समाजामध्ये आपले भरपूर लोक आहेत. नारायणगावमध्ये पण मी बघितलं की भरपूर म्हणजे समा काहीतरी नवीन उपक्रम चालू असतात. तर आता पोलीस स्टेशनला आल्यापासून पण आम्ही म्हणजे रोजगार मेळावा असेल, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, आम्ही वारंवार ह्या गोष्टी करत असतो. का तर आपण ह्या पदावरती आहे ना, आपल्या त्या शब्दाला किंमत आहे, त्याचा कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी वापर होऊ शकतो किंवा आपल्या शब्दामध्ये तेवढी ताकद आहे. आमच्या एका दिवसामध्ये जवळजवळ साडेचारशे लोकांनी आम्हाला ब्लड डोनेट केलं त्या दिवशी. त्या प्रत्येक ब्लड डोनेट करणाऱ्याला आपण दहा लाखांचा विमा, त्याच्यानंतर हेल्मेट वाटप केलं. परंतु हे ब्लड जे काय मला उपयोगाला येईल म्हणून काय गॅरंटी नाही, परंतु समाजामध्ये असे बरेच लोक आहेत की त्यांना बाबा अचानक कधीतरी तो ब्लड ची आवश्यकता वाटते आणि त्यावेळेस हे कुठेतरी ब्लड त्यांच्या उपयोगाला यावं आणि त्यांचं आयुष्य वाचावं आणि त्यांनी ते वाचलेलं आयुष्य समाजाच्या हितासाठी वापरावं, हा त्यातनं हेतू आहे. ती शिकवण आपण पुढे आपल्या आचरणात आणली पाहिजे, एवढंच आपण सगळ्यांनी हे केलं. दुसरा आपल्या आजचे ज्यांचा जन्म आहे बारा जानेवारी एकोणीस अठराशे त्रेसष्ट स्वामी विवेकानंद, तर त्यांच्याकडनं पण भरपूर घेण्यासारखं आहे. माणूस फक्त एकोणचाळीस वर्ष जगला, माणूस फक्त एकोणचाळीस वर्ष जगला, परंतु संपूर्ण जगाला भारत काय आहे, भारतामध्ये बाबा म्हणजे काय म्हणजे आपल्या ह्याच्याविषयीचे काय म्हणतो आपण योगा असेल, त्याच्यानंतर मेडिटेशनचं काय महत्व आहे जीवनामध्ये आणि मेडिटेशनचा फायदा एक त्यांनी एक त्यांच्या ह्याच्यातलं मी ज्यावेळेस वाचनात आले माझ्या स्वामी, त्यांनी एक किस्सा सांगितला की ते ज्यावेळेस अमेरिकेमध्ये गेले होते, एका पुलावरती काही लोक मासे जे हे फायरिंग करत होते पाण्यामध्ये, तर ते पाण्यामध्ये फायरिंग करत असल्यावर त्यांना उत्सुकता लागली की बाबा एवढ्या लोकांना पोरं आहेत आणि ह्यांच्या ह्याच्यामध्ये वेपन आहे, म्हणजे बंदूक आहे, ते काय फायरिंग करत गाडीतून उतरले आणि ते म्हणले काय करताय, तर म्हणले ह्याच्यामध्ये बॉल ठेवलेले तर आम्ही ते शूट करायचा प्रयत्न करतोय, लागतोय का बाबा ते बॉलला. ते म्हणले थांबा मी पण ट्राय करतो बाबा काय होतंय. मग त्यांनी बंदूक घेतली आणि त्यांना बा बा बारा गोळ्या दिल्या होत्या, तर त्यांनी बारा गोळ्यामध्ये बाराचे बारा बॉल बरोबर शूट केले. मग त्या लोकांना आश्चर्य वाटले, प्रत्येक फायरिंगला त्यांना म्हणजे फायटर मिळायचा, म्हणजे आपण काय म्हणतो की टाळ्यांचा हे मिळायचा. ते म्हणले साहेब तुम्ही कधीच वेपन हातात घेतलं नाही एवढं. ते म्हणे मी दररोज माझं जे मेडिटेशन आहे, माझा मनावरती माझ्या शरीरावरती प्रचंड कंट्रोल आहे, त्याच्यामुळे म्हटले माझं एवढं माझं कुठल्याही ध्येय साधण्यामध्ये मी सक्षम आहे. म्हणजे कशा प्रकारे बाबा संस्कृती जपली जाते, हिंदुत्व संस्कृती असेल किंवा बाकीचे इथं बाबा मेडिटेशनचं किती महत्व आहे, तिथं बाकीच्या गोष्टी बाबा योगाचं किती महत्व आहे, या सगळ्या गोष्टी समाजापर्यंत त्यांनी पोहोचवल्या. निश्चित. आणि त्यांचं वाक्य जे आहे ते बाबा येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा तर हे वाक्य संपूर्ण जगाने म्हणजे त्या वाक्याचा खूप पॉझिटिव्हिटी वाक्य घेतलं आणि त्याचा खूप प्रचार झाला. तर निश्चित आपल्या माणसामध्ये माणूस किती वर्ष जगतो ह्याला महत्व नाही. जिंदगी लंबी नाही, जिंदगी बडी होनी चाहिए. हा, तर माणसाला किती वर्ष जगतो ह्याच्या प्रकार ह्याच्यापेक्षा तो माणूस कसं जगतो हे खूप जीवनाचं महत्व आहे. आपल्या इथं तर आपल्या ह्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये पण खूप आदर्श व्यक्तिमत्व आहे, ज्यांचा आपण अं, म्हणजे त्यांच्याकडे बघितलं तरी आपल्याला लक्षात येतं की बाबा ह्या प्रकारे माणूस आयुष्य नाही. तर असे कितीतरी व्यक्ती आम्ही बघितले शंभर शंभर वर्षापर्यंत जगणारी माणसं आहेत, परंतु इथं जगण्याला जन्माला घालायचं म्हणून आले, जगायचं म्हणून ते जगले, लग्न लावलं घरच्यांनी म्हणून केलं, मुलं जन्माला घालायची म्हणून घातली, परंतु जीवनामध्ये काही बाबा ज्यांचं समाजाने काहीतरी ओळख पट राहावी, समाजामध्ये त्यांचं काहीतरी अस्तित्व राहावं असं काही केलं नाही. म्हणजे काहीतरी बाबा आपण समाजापेक्षा समाजामध्ये आपलं नाव झालं पाहिजे अशा प्रकारे प्रत्येकाने त्या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे असं निश्चित आपल्या सिंधुताई सपकाळ पण आपल्या समोर डोळ्यासमोर उदाहरण आहे. हा, त्या पण अशिक्षित होत्या, त्यांच्या पण काय असं विशेष काय त्यांच्याकडे नव्हतं बाबा, प्रॉपर्टी खूप होती की ते आ, बाबा एवढ्या सगळ्या, परंतु त्या अनाथांची माय म्हणून त्या या जन्माला आल्या. काय त्यांनी केलं समाजामध्ये, मी काय करतोय किंवा ह्याच्यामध्ये बाबा अनाथ मुलांना कुणीतरी वाली आहे आणि त्यांचं चांगलं आयुष्य घडवण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे दाखवलं. आणि कॉन्ट्रीब्युशन करणारे देणारे भरपूर लोक आहेत, परंतु समाजामध्ये दाखवलं पाहिजे की बाबा ही समाजाला इथे इथे गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी दाखवून दिल्या. तर निश्चित आपण आता हा आपल्या स्वामी विवेकानंदांचा जन्मदिन आपण युवा दिन म्हणून साजरा करतो. ऍक्च्युली तर सगळे युवा पाहिजे होते, हा आहेत काय काय, परंतु हेच सांगतोय की आपल्यामध्ये तुमच्यामध्ये चांगले गुण आहेत, परंतु ते पुढचे त्या पुढच्या पिढीला ते जाणं गरजेचं आहे, बरोबर आहे. हा, ते पुढचे काही दिवसांनी मला खरं सांगतो म्हणजे अजून असं वाटतं की बाबा हे टाळ गजर हे कीर्तन हे काय बंद पडतंय का काय, कारण बघा तुम्ही तरुण पोरं त्याच्यामध्ये ते पुढच्या पिढीला ट्रान्सफर होत नाहीये, बरोबर आहे नाही. आताची पिढी पहिले मोबाईल नव्हते तर लोक गावातल्या कीर्तनाला जायची, गावात कोणाचा कार्यक्रम असला तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची, परंतु आताची पिढी बघितली तर मोबाईल आणि टीव्ही ह्याच्यामध्ये व्यस्त, व्यसन ह्या गोष्टींमध्ये ती व्यस्त झालेले आहेत. त्यामुळं आता जर आपण पालक म्हणून जर ह्या मुलांना जर ह्या गोष्टी शिकवल्या नाहीत चांगल्या गोष्टी, तर भविष्यातलं खूप काळ ह्या सगळ्या म्हणजे पिढी ह्या सगळ्या ज्या आपल्या परंपरा आहे त्या बंद पडतात का अशी ही आहे. मला वाटतं भैरवनाथांचे ज्यावेळेस यात्रा असते इथली तर ते यात्रेला पण बरेच मला वाटतं डेरे कुटुंब हे ते बरेच इथं एक चार पाच मला वाटतं आडनावांची लोक हे साजरी करतात. हा, पण ह्याच्यामध्ये आता जोपर्यंत टोप्या घालणारे लोक आहेत, हा लेंगा धोतर घालणारे लोक तिथपर्यंत ठीक आहे, पुढचे पुढच्या लोकांना ह्याच्यात किती इंटरेस्ट असेल सांगू शकत नाही, बरोबर आहे. आणि ज्यांनी कुणी बाबा हा स्वामी विवेकानंदांचं त्यांनी पुतळा वगैरे बांधला, तुम्ही लक्षात ठेवून हा दिवस साजरा करताय, तर निश्चित तुमच्या सगळ्यांचं खरंच खूप खूप कौतुक आहे. हा, निश्चित अजून ठराविक लोक अजून आहेत त्याच्यामध्ये तरुण, ते तरी येत आहेत, बरोबर आहे की नाही. तर हे थोडासा कार्यक्रम मोठा झाला पाहिजे, ह्याची अजून मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे लोकांमध्ये. हे पुढच्या वेळेस येताना तुम्ही सगळ्यांनी हे करा की मी एकटा येणार नाही, माझ्याबरोबर माझ्या पोरांना बळजबरी का आणा, त्यांना कळेल तरी बाबा हे स्वामी विवेकानंद असे दिसायला होते म्हणून.
बरोबर आहे. त्यांचे विचार काय होते त्याच्यामध्ये बाबा आपण बाबा ते म्हणजे आताचे आणि इंग्लिश मीडियमचं जर बघितलं तर मराठी विषयच काढून टाकला. कसं करायचं मला खरंच खूप अवघड वाटायला लागलं. हा समाज सुधारक आता आपल्याला मला वाटतं चौथीपर्यंत समाज सुधारकांचं हे होतं आणि आपल्याला एम पी एस सीला यू पी एस सीला समाज सुधारक असायचे. आता तो मराठी विषयच काढून काढ टाकलाय तर समाज सुधारक कुठं आणावे त्याच्यामध्ये? समाज सुधारक कळालेच नाही लोकांना, त्यांचा त्यागच कळाला नाही. त्यांनी काय बाबा भारत स्वतंत्र होण्यासाठी किंवा स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी काय काय केले. काय मला वाटतंय तिसरी चौथीला काहीतरी अक्का शिवाजी महाराजांचं पूर्ण पुस्तक होतं इतिहासामध्ये, बरोबर आहे.
होतं होतं.
आता जर विषयच आपण ते ठेवले नाहीत तर आम्हाला वाटतं आता हिस्ट्री वगैरे पोरांना नाहीच आहे. हा हिस्ट्रीचा विषय मग पोरांना काय कळणार आहे सांगा मला. हा आणि पोरं तर टीव्हीवरती शिवाजी महाराज मी अजून तर बघितलं नाही कोणी ती शिवाजी महाराजांची मालिका लावली ते बघत बसलेत किंवा सिरियल लावले बघत बसले. आता पिक्चर पण तसे निघत नाही. हा म्हणजे अशी परिस्थिती आहे. तर आपल्याला आता पोरांना आपल्या बरोबर घेऊन यावं लागणार आहे. असे काही कार्यक्रम असतील, पहिली गोष्ट कार्यक्रम आयोजित करावे लागतील. अशा कार्यक्रमांसाठी पोरं बळजबरी घेऊन बसवावं लागतील तेव्हा त्यांना कुठेतरी कळेल शिवाजी महाराज काय होते, जिजामाता काय होता, स्वामी विवेकानंद काय होते. हा तरी काळाची गरज आहे. तर माझा या कार्यक्रमानिमित्त मी एवढंच सांगेल की आपल्याला आपण खूप नशीबवान आहे की आपल्याला किती तेहतीस किती जन्म घ्यावा लागतात असं माणसाचा जन्म घ्यायला, असं काहीतरी म्हण आहे मला वाटतं.
चौऱ्याऐंशी लाख, चौऱ्याऐंशी लाख
हा बरोबर. मग त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी पुण्य केले म्हणून तुम्ही मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहात, बरोबर आहे. मग आपल्याला चांगलं आयुष्य मिळालंय तर ते सत्कर्मी जाणं गरजेचं आहे. तुमच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असं कोण आहे का की माझ्याकडे कुठला एक पण चांगला गुण नाही? प्रत्येक माणसाकडे काय ना काय चांगला गुण आहे. त्या चांगला गुणाचा वापर करून तुम्ही समाजासाठी काहीतरी चांगलं करावं एवढंच अपेक्षा करतो. खरी आपण त्या प्रतिमेला हार घातला म्हणजे आपण त्यांची जन्म जन्मदिवस साजरा केला असं नाही, तर समाजासाठी काहीतरी आपण चांगलं केलं म्हणजे किंवा इथनं पुढे एक प्रण घेतला की बाबा काहीतरी मी ठरवलं की मी समाजासाठी अशा पद्धतीने चांगलं करेन, म्हणजे तुम्ही काही करा, तुम्ही काहीही करा त्याच्यामध्ये तुमच्या हातनं. बाबा एखाद्या गोरगरिबांना तुम्ही एका दिवशी जेवायला घाला किंवा कधी बाबा एखादा कोण पेशंट असेल त्याला तुम्ही मोफत दवा उपचार करा, काहीही करा. एखादा डॉक्टर असतील तर एखादा कॅम्प आयोजित करा. तुम्ही काहीही रस्त्यावरती जे कोण जे पीडित झोपलेले असतात त्यांना शॉल स्वेटर काही पण द्या तुम्ही. फक्त माणसाला ते आपल्या ज्यावेळेस आपला वरती जाऊन हे होईल, स्वर्गात पाठवायचं नरकात पाठवायचं, तर एकोणपन्नास टक्के नरकात आणि एकावन्न टक्के स्वर्गात झालं पाहिजे. हा आलं लक्षात? जास्त नाही, कमीत कमी एकावन्न टक्के तरी करा. ते एक टक्क्यासाठी नाही, पन्नास पन्नास राहिले की मध्ये अटकून राहणार, नरकात पण नाही स्वर्गात पण नाही. तर एक टक्क्यासाठी तर माणसाने प्रयत्न करा आपल्याला स्वर्गात जागा मिळाली पाहिजे. तर प्रत्येकाने या दोन्ही आजचे जे महा काय म्हणतो आपण महापुरुष आहेत, त्या दोघांना पण विनम्र अभिवादन करतो पुन्हा एकदा. आणि त्यांच्या आयुष्यातनं आपण पण शिकावं आणि समाजाचं जे काय देणं आहे लागतो आपल्याला, त्यातनं काहीतरी आपण चांगल्या गोष्टी अनुकरण करावं एवढं बोलतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करून थांबतो. जय.